दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भक्तांनो, आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर आज पाठविला आहे. कारण या संदेशांमध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. या संदेशांमध्ये तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद आहे. म्हणूनच हा संदेश न वगळता शेवटपर्यंत पहा. shripad shrivallabh म्हणतात, माणसाला मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडी का असेना पण तिथे घास असावा सुखाचा, तरच जीवनाला अर्थ आहे, नाही तर सगळं काही व्यर्थ आहे. भक्तांनो, तुमचं श्रीपाद श्रीवल्लभांवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. आयुष्यात जेव्हा माणूस एकटा पडतो ना, तेव्हा तो खूप काही संघर्ष करून एकटाच उभा असतो आणि त्या संघर्षामध्ये तो खूप काही शिकत असतो. कोणतीही नशा असो किंवा कोणीही चुकीचा व्यक्ती असो, याची जर आपल्याला सवय लागली तर आपलं आयुष्य बर्बाद होऊ शकते. कधी कधी एका चुकीच्या व्यक्तीमुळे आपला पूर्ण दुनियेवरचा विश्वास उडून जातो. काही लोकांना आपण काय वाईट बोलायचे, कारण खरे वाईट तर आपण आहोत, कारण आपण सर्वांना चांगलं समजतो. कधी कधी आपण आपल्या मनाला मनवणं हेच महत्त्वाचं ठरते, कारण आपली प्रत्येक जिद्द आपल्याला आनंद देऊ शकत नाही. तुम्ही कधीच समजू शकत नाही की एखादा व्यक्ती कोणत्या परिस्थितीमध्ये जगत आहे. त्यामुळे इतरांना दुखावणे बंद करा. सर्वांना चांगलं समजणं फक्त हीच माझी वाईट सवय आहे. महागडे कपडे तुमचे शरीर झाकू शकतात, पण तुमचे घाणेरडे विचार कधीच झाकू शकत नाही. सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. प्रेम तर श्रीमंत माणूस बघूनच केलं जातं, पण खरे टिकवणारे तर ते गरीबच असतात. सोडून जाणाऱ्यांसाठी रडत बसण्यापेक्षा हसत हसत त्यांची पाठवणी करा आणि शांत व्हा. आयुष्यात पुढे जात राहा. प्रेमाने बोलण्याचा अर्थ फक्त प्रेमच नाही, तर एखाद्याचा सन्मान करणं असा देखील होतो. रात्र निघून गेली पण सकाळ झालीच नाही. हो, ती व्यक्ती माझी होती पण माझी झाली नाही. मित्रांनो, आपल्यासाठी हे चांगलं ठरेल की आपण नव्याने आयुष्य जगायला सुरुवात केली पाहिजे, कारण रडत बसल्याने सोडून गेलेली व्यक्ती पुन्हा येत नाही.
कोणी कोणाचे खास नसते. लोक तर तेव्हा आठवण काढतात जेव्हा त्यांना टाइमपास करायचा असतो. कोणत्याही व्यक्तीची सवय होणं ही सर्वात खतरनाक सवय असते. त्यामुळे कोणाचीही इतकी सवय लावून घेऊ नका की जेणेकरून आपल्यालाच खूप जास्त त्रास होईल. मित्रांनो, कोणावर खूप जास्त प्रेम करून देखील आपल्याला प्रेम मिळत नाही, कारण प्रेमासाठी बँक बॅलन्स असणं खूप महत्त्वाचं असते, खूप महत्त्वाचं असतं. हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा शहाण्या माणसांशी काही मिनिटे बोलणं हे चांगलं ठरेल. नातं तोडून प्रेम संपत नाही, कारण जग सोडून जाणारेही कायम हृदयात राहतात. जी फळे खूप गोड असतात ते आतून कुजलेली असतात आणि ते पाहून मी मनुष्याला ओळखले आहे. सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. कोणी दुर्लक्ष करत असेल तर त्यांच्यापासून दूर जा, कारण सर्वात महत्त्वाचा तुमचा स्वाभिमान आहे. नातं असं असावं जे आपल्याला आपलं मानेल, जो आपलं प्रत्येक दुःख जाणू शकेल. तुम्ही मुसळधार पावसातही चालत असाल तर पावसाच्या पाण्याशिवाय तुमचे अश्रू फक्त तुम्हीच ओळखू शकता. जे तुमच्या हातात नाही त्याचा तुम्ही मोह केला तर तुमचे जीवन नरक बनून जाईल. मित्रांनो, चिखल आणि वाईट माणसांना टाळण्याचा प्रयत्न करा. एक शरीर खराब करते आणि दुसरे मन खराब करते. मला माझ्या चांगुलपणाने सर्वात जास्त फसवले आहे. समोरची व्यक्ती जशी दिसली तशीच मी स्वीकारली आहे आणि मग नंतर कळालं की लोक जशी दिसतात तशी ती नसतात. अनेक गोष्टी मनात ठेवून लोक घेऊन जातात आणि लोक वरून खोटं बोलतात की रिकाम्या हाताने आलो आणि रिकाम्या हाताने जाणार. श्वास थांबणे म्हणजेच हा मृत्यू नाही, तर काही माणसं जिवंतपणीच मृत्यूला बघत आहेत. जे बरोबरला बरोबर आणि खोट्याला खोटं बोलण्याची ताकद ठेवत नाहीत ते आयुष्यात नेहमीच फसत राहतात. आश्रयासाठी प्रार्थना केली होती. वादळी युगामुळे माझे दुःख कोणी समजू शकले नाही, कारण मला हसण्याची सवय होती. एखादी व्यक्ती अधिक काम करून यशस्वी होत नाही, परंतु योग्य काम केल्याने ती व्यक्ती आयुष्यात नक्कीच यशस्वी होऊ शकते. रागात सोडून जाणारे पुन्हा येऊ शकतात, पण मुद्दाम असं करून जाणारे पुन्हा येऊ शकत नाहीत. त्यामुळे सांभाळून नाती जपा. एखाद्यासोबत जास्त वेळ घालवल्याने तुम्ही त्याच्या सवयी अंगीकारण्यास सुरुवात करता. म्हणूनच विचारपूर्वक लोकांसोबत वेळ घालवा.
रागात थांबायला शिका आणि चुकत असताना नतमस्तक व्हायला शिका. सहमत असाल तर देवा माझं रक्षण कर अशी कमेंट करा. इतरांना दुःखी पाहून तुम्हालाही दुःख होत असेल तर समजून घ्या की देवाने तुम्हाला माणूस बनवून कोणतीच चूक केली नाही. भक्तांनो, तुमचा श्रीपाद श्रीवल्लभांवरती विश्वास असेल तर होय टाईप करा. जर तुमचा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर shri gurudev datta असे टाईप करा. जर तुम्हाला कोणाचा आदर करायचा नसेल तर करू नका, पण चार लोकांसोबत बसून कधीही कोणाचाही अपमान करू नका. कर्म परत येत असतात, कारण आपण केलेले कर्मच आपल्याशी परत फिरवून येत असतात. आता नाती जोडायला देखील मनात खूप भीती वाटते. लोक थोडं प्रेम देऊन खूप काही घेऊन जातात. जे खऱ्या माणसाचे हृदय तोडून दुसऱ्याकडे सुख शोधायला जातात त्यांची नेहमीच फसवणूक होते. आम्ही काही लोकांना आवडायला लागलो, पण काही लोकांना ही गोष्ट आवडली नाही. आयुष्यात अनेक वेळा आपण खूप मोठ्या संकटातून बाहेर पडतो, जणू कोणीतरी आपल्याला साथ देत आहे आणि त्या अदृश्य शक्तीलाच परमेश्वर असं म्हणतात. म्हणूनच लक्षात ठेवा, जग तुम्हाला सोडून जाते तेव्हा तो परमेश्वर तुमचा हात धरतो. तुमचा जर देवावर विश्वास असेल तर गॉड is great असे टाईप करा. मित्रांनो, डोळ्यात गेलेली घाण, पायात रुतलेला काटा आणि पेटलेल्या आगीपेक्षाही खतरनाक लोकांच्या मनामध्ये असलेले कपट असतात. तुम्ही वेळ मारून जगत आहात, पण घाबरू नका, फक्त तुम्ही चमकत आहात यावर नेहमी विश्वास ठेवा. स्वतःशी वाद घातला तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि इतरांशी वाद घातला तर आयुष्यात आणखीन प्रश्न निर्माण होतील. रुपया कितीही घसरला तरी पैशासाठी माणूस जितका खाली झुकतो तितका माणुसकीसाठी तो कधीच झुकत नाही. आजच्या काळात प्रत्येक गोष्ट महाग झाली आहे, पण एकच व्यक्ती अशी आहे जी खूप स्वस्त झाली आहे, ती म्हणजे मनुष्य, ज्यांच्याकडून मला कोणत्याही फायद्याची अपेक्षा नाही. जो अशांत आहे तो आदर करतो आणि त्या व्यक्तीलाच निस्वार्थी माणूस म्हणतात. काळ हे तराजू आहे, ते वाईट काळात आपल्या प्रियजनांचे वजन सांगते. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा.
मित्रांनो, स्वतःला असे बनवा की तुम्ही जिथे आहात तिथे प्रत्येक जण तुमच्यावर प्रेम करेल. जिथून तुम्ही निघून जाल तिथे सर्वांनी तुमची आठवण काढली पाहिजे आणि तुम्ही जिथे पोहोचणार आहात तिथे सर्वजण तुमची वाट बघत राहिले पाहिजे. प्रेमाबद्दल माहीत नाही, पण द्वेष करणारे लोक मनापासून द्वेष करत आहेत. ज्यांच्याशी बोलून तुम्हाला खूप आनंद वाटतो, पण शेवटी त्यांचा शांतपणाच आपल्याला आतून मारून टाकतो. वाईट वाटेल असं सत्य नक्कीच बोला, पण खरं वाटेल असं खोटं कधीही बोलू नका. स्त्रीचे बालपण तिच्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या पुरुषाने जपले आहे. जीवनात क्षमता आणि चारित्र्य हातात हात घालून जातात. क्षमता तुम्हाला शिखरावर घेऊन जाते, तर एक चांगले पात्र तुम्हाला नेहमी उंच ठेवते. प्रेमाची ही प्रथा आहे, ज्याला जो हवा आहे त्याला तो कधीच मिळत नाही. काही लोक उंची गाठण्यासाठी इतकी गडबड करतात की ते लहानांचे हात धरण्यापेक्षा मोठ्या लोकांचे पाय धरणे पसंत करतात. कोणाच्याही इतक्या जवळ जाऊ नका की त्याला तुमचे लांब राहणे आवडेल. त्या चुका खूप दुखावल्या ज्यांची माफी मागण्याची वेळ निघून गेली. जर कोणी एकटे असेल तर याचा अर्थ असा नाही की कोणीही त्याला आवडत नाही, पण तो एकटा आहे कारण त्याला जगाची किंमत कळाली आहे. मित्रांनो, त्या व्यक्तीचे दुःख समजून घ्या जो आता तुम्हाला काहीच सांगत नाही. आयुष्यात चांगले मित्र देखील बनवा, कारण प्रेम नैराश्याला साथ देत नाही. दुसऱ्यांच्या बळावर उड्डाण करून दाखवले तर स्वतःच्या बळावर उडण्याचे कौशल्य विसरून जाल. द्वेषाला स्वतःचे अस्तित्व नसते, तो प्रेमाच्या अभावाचा परिणाम असतो. आपल्या एका चुकीची लोक वाट पाहत असतात, पण ते विसरून जातात की आम्ही आधी किती चांगले होतो. कधी घडले आहे की कोणीतरी सापडले आहे, प्रेम केले आहे, बोलले आहे, सर्व काही घडले आहे, सवय झाली आहे आणि अचानक ती व्यक्ती नाहीशी झाली आहे. पण परमेश्वराने माझी साथ कायम दिली आहे. मित्रांनो, अहंकारी माणसाला देव नसतो, मत्सरी माणसाला शेजारी नसतो आणि सतत रागावणाऱ्या माणसाला मित्र नसतात. ज्याच्याबद्दल चुकीचा गैरसमज आहे त्यांच्याशीच बोला, कारण इतरांशी चर्चा केली तर गोष्टी अजून बिघडू शकतात. आम्ही एक वय गमावले आहे, ते पण तुमच्या प्रेमात. ज्यांना तुम्ही फुकट मिळालात ते किती भाग्यवान असतील. तुमचे अभिनंदन करणारे कोणीही तुमच्या सोबत नसले तर विजय देखील क्षीण वाटतो आणि हार सुद्धा सुंदर दिसते.
जिथे कोणी तुमच्या पाठीशी ठामपणे उभे असेल. रात्री गाढ झोप लागणं इतकं पण सोपं नाही, कारण त्यासाठी दिवसभर इमानदारीने जगावे लागते. मनात स्वार्थ असल्याशिवाय कोणीही आपल्याला इज्जत देऊ शकत नाही. म्हणून स्वतः इतके यशस्वी व्हा की काम नसताना देखील लोकांनी तुमची इज्जतच केली पाहिजे. त्यांच्या आयुष्यात आपण महत्त्वाचे आहोत की नाही ही खूप आनंदाची भावना होती. माझ्याशिवाय इथे काहीही बदलणार नाही. दोन चार लोक फक्त दोन चार वेळा रडतील. माझ्या तिथे असण्याचा परिणाम तुझ्यावर मी नसल्यावर दिसेल. मी अशा व्यक्तीच्या शोधात आहे जो कोणत्याही कामाशिवाय माझ्याशी बोलत राहील. नोकरीची स्वप्न पाहणे हे चांगले आहे, परंतु जर तुम्हाला ते स्वप्न जगायचे असेल तर तुम्हाला बॉस व्हावंच लागेल. झोपेचाही लिलाव होतो. कोणाला विसरून हृदयाच्या मेळाव्यात झोपी जाणं इतकं सोपं नसतं. तमाशा बनू नये म्हणून आम्ही गप्प बसलो आणि माझी तुमच्या विरुद्ध काही तक्रार नाही असं तुम्हाला वाटत असेल, पण असं काहीच नाही. वेदना सांगून अपमानित होण्यापेक्षा हसणं आणि शांत राहणं हे चांगलं आहे. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.